नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 29 मार्च 2025 रोजी रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी शनिग्रह मीन राशीत प्रवेश करणार आहे. हा मीन राशीत शनिग्रह दिनांक 29 मार्च 2025 ते दिनांक 2 जून 2027 पर्यंत शनिग्रह मीन राशीत भ्रमण करणार आहे. या मीन राशीतील शनिग्रहाच्या भ्रमणाचे आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. यामध्ये आज आपण वृषभ राशी, मिथुन राशी व तूळ राशी या राशींना या राशी भ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. अर्थात या तिन्ही राशींच्या शनिग्रह षष्ठ स्थानातून, दशम स्थानातून व लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या तिन्ही राशींना या शनिग्रहाच्या भ्रमणाची शुभ फले मिळणार आहेत. या तिन्ही राशींना शनिग्रहाची कशा प्रकारे शुभ फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण वृषभ राशीला या शनिग्रहाच्या भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृषभ राशीला शनिग्रह वृषभ राशीच्या लाभस्थानातून, दशम स्थानातून लाभस्थानात प्रवेश करणार आहे. अर्थात लाभस्थानातील 11व्या स्थानातील शनिग्रह अत्यंत शुभ फले देत असतो. अर्थात या लाभस्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. ज्या ज्या वृषभ राशीच्या व्यक्ती स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत त्या व्यक्तींना सरकारी नोकरीचे योगसुद्धा हा शनिग्रह देण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान राहणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान लाभस्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य चांगले लाभणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान नोकरीमध्ये प्रमोशन देणारा हा शनिग्रह राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी होण्याची शक्यता आहे. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना संतती सौख्य सुद्धा चांगले मिळण्याची शक्यता आहे. तसेच संतती योगासाठी सुद्धा हा शनिग्रह शुभ परिणाम देणार राहणार आहे. त्याचप्रमाणे हा शनिग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणार आहे. अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींना विवाह योग सुद्धा हा शनिग्रह देणार आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्य सुद्धा या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले लाभेल. वृषभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास चांगला वाढेल या शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान. एकंदर सर्व बाबींचा विचार करता सर्व क्षेत्रामध्ये हा शनिग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना शुभफले देईल. परंतु हा शनिग्रह ज्या ज्यावेळी दिनांक 29 मार्च 2025 ते दिनांक 2 जून 2027 पर्यंत ज्या ज्यावेळी हा ग्रह शनिग्रह वक्री स्थितीत असेल त्यावेळी हा शनिग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना अशुभ परिणाम देण्याची शक्यता आहे. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना संतती समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत सुद्धा समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. अर्थात दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत शनिग्रह वक्री स्थितीत असणार आहे. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच संततीबाबत सुद्धा थोडीशी चिंता निर्माण होण्याची शक्यता या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. हा शनिग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींची इच्छापूर्ती करणारा राहणार आहे. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास या दरम्यान वाढणार आहे. अर्थात या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी वरिष्ठांची मर्जी सांभाळावी, तसेच वरिष्ठांचा आदर करावा. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. अर्थात या लाभस्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी मेहनत करण्याची सुद्धा आवश्यकता जास्त आहे. अर्थात कष्टाला यश देणारा हा शनिग्रह राहणार आहे. यानंतर आपण मिथुन राशीला या मीन राशीतील शनिग्रहाच्या भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. राशीच्या दशम स्थानातून हा शनिग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात दशम स्थानातील शनिग्रह शुभ परिणाम देत असल्यामुळे या शनिग्रहाच्या भ्रमणाची अत्यंत शुभ फले मिळणार आहेत. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह कार्यक्षेत्रामध्ये प्रगतीचे योग देणार आहे, कार्यक्षेत्रामध्ये यश देणार आहे, व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये पद प्रतिष्ठा देणारा हा शनिग्रह राहणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारा हा शनिग्रह राहणार आहे. मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान सरकारी नोकरीची सुद्धा योग येण्याची शक्यता राहणार आहे. मिथुन राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश देणारा हा शनिग्रह राहणार आहे. हा दशम स्थानातील शनिग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी करणार आहे. मिथुन राशीच्या दशम स्थानातील शनिग्रह हा चतुर्थस्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना या दरम्यान प्रॉपर्टी खरेदीचे सुद्धा योग येणार आहेत. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या व्यक्तींना या दरम्यान विवाह योगासाठी सुद्धा हा शनिग्रह अनुकूल फले देणार आहे. तसेच मिथुन राशीच्या व्यक्तींना घर, प्रॉपर्टी तसेच वाहन खरेदीसाठी सुद्धा हा शनिग्रह शुभ परिणाम देणार आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींना ग्रहसौख्याची वाढ करणारा हा शनिग्रह राहणार आहे. मिथुन राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानावर हा शनिग्रह दृष्टी ठेवत असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींचा मोठे प्रवास होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच मिथुन राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा हा शनिग्रह देणार आहे. त्याचप्रमाणे हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे विवाह योगासाठी सुद्धा हा शनिग्रह अनुकूल फले देणार आहे. अर्थात मिथुन राशी व्यक्तींना दिनांक 14 मे 2025 नंतर गुरुग्रह मिथुन राशीतच प्रवेश करेल. त्यानंतर हा शनिग्रह मिथुन राशीसाठी विवाह योगासाठी सुद्धा शनिग्रह व गुरुग्रहाचे बल असल्यामुळे विवाह योगासाठी, विवाह सौख्यासाठी, विवाह योगासाठी, संतती योगासाठी अनुकूल परिणाम देणारा हा शनिग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 दरम्यान शनिग्रह वक्री स्थितीत असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक सुखाची काळजी घ्यावी, तसेच संततीची काळजी घ्यावी. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना वक्री स्थितीत शनी असताना जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान राहणार आहे. त्याचप्रमाणे या वक्री स्थितीतील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी प्रॉपर्टी खरेदी करत असताना, घर खरेदी करत असताना काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना थोड्या कटकटी, दगदग, त्रास वाढण्याची शक्यता राहणार आहे. परंतु दगदग त्रास वाढला तरी सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना हमखास यश देणारा हा शनिग्रह राहणार आहे. यानंतर आपण तूळ राशीला या मीन राशीतील शनिग्रहाच्या भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. तूळ राशीच्या षष्ठ स्थानातून सहाव्या स्थानातून हा शनिग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात सहाव्या स्थानातील शनिग्रहाचे भ्रमण अत्यंत शुभ फले देत असते. हा षष्ठ स्थानातील सहाव्या स्थानातील शनिग्रहाचे भ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देईल. अर्थात शत्रुहंता योग होत असतो. त्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. तसेच कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना विजय मिळेल. त्याचप्रमाणे या शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींना दिनांक 29 मार्च 2025 ते दिनांक 2 जून 2027 पर्यंत या शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा नवीन संधी येतील, नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. नोकरीमध्ये सरकारी नोकरीसाठी तसेच जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना सुद्धा यामध्ये चांगले यश येईल. हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तूळ राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा हा शनिग्रह देणार आहे. अचानक लाभाचे योग सुद्धा देणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींना या शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान दिनांक 15 मे 2025 नंतर विवाह योगासाठी सुद्धा हा शनिग्रह अनुकूल फले देणार आहे. तसेच संतती योगासाठी सुद्धा हा शनिग्रह अनुकूल फले देणार आहे. परंतु दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत शनिग्रह वक्री स्थितीत असणार आहे व हा वक्री स्थितीतील शनिग्रह या वक्री स्थितीतील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अर्थात हा षष्ठ स्थानातील शनिग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोडीशी चिंता निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपल्या वक्री स्थितीतील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्याशा समस्या निर्माण करणार राहणार आहे. परंतु इतर सर्व बाबतीत हा शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे परदेश गमनासाठी सुद्धा हा शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना परदेश गमनासाठी सुद्धा, विदेश यात्रेसाठी सुद्धा हा कालावधी अनुकूल राहणार आहे.
हा षष्ठ स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना कर्जमुक्ती देणारा राहणार आहे. तसेच नवीन कर्ज प्रकरण करण्यासाठी सुद्धा हा शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना अनुकूल राहणार आहे. षष्ठ स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा आहे. नोकरी व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारा हा शनिग्रह तूळ राशीसाठी राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींनी या दरम्यान वक्री स्थितीत शनी असताना फक्त काळजी घ्यावी. एकंदर सर्व बाबींचा विचार करता हा शनिग्रह तूळ राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.